विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 24 जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालचा तुमच्यासाठी प्रश्न होता, हिंदी साहित्य संमेलनाचे 75वे अमृत महोत्सव संमेलन कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिसा. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने भारताच्या कृषी क्षेत्राला उदयोन्मुख कौशल्यांसह ऊर्जा देण्यासाठी कोणत्या देशासोबत भागीदारी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑस्ट्रेलियासोबत भागीदारी केली. तर लक्षात घ्या, भारतातील कृषी क्षेत्र वाढवण्यासाठी MSDने ऑस्ट्रेलियन सरकारसोबत भागीदारी केली. या सहयोगामध्ये ऑस्ट्रेलिया भारत निर्णायक कृषी कौशल्य पद्धतशी प्रकल्पाचा समावेश आहे. प्रमुख भागीदारांमध्ये MSD, NCVT, NSDC, ICAR, MOE आणि ASCI यांचा समावेश आहे. शाश्वत विकास उद्दिष्टांशी जुळवून घेत कृषी क्षेत्राचे आधुनिकीकरण आणि शाश्वतीकरण हा या उपक्रमाचा उद्देश आहे. त्यानंतर पुढे क्वेश्चन क्रमांक 2, कोणत्या बँकेने UPI सक्षम RuPay wave credit card launch केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फेडरल बँक. लक्षात घ्या, फेडरल बँकेने UPI सक्षम RuPay wave credit card launch केले. भारतीय राष्ट्रीय देयके महामंडळ NPCIच्या भागीदारीत हे कार्ड लॉन्च करण्यात आले आहे. हे कार्ड ग्राहकांना रुपे नेटवर्कवर UPI चलित व्यवहार वापरून देते. मोबाईल डिव्हाइस व्यवहारांसाठी कार्डधारक यांच्या UPI ॲप्लिकेशनशी RuPay wave credit card link करू शकतात. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या संस्थेने अखिल गुप्ता यांची नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली? राईट आन्सर आहे भारती एक्सा लाईफ इन्शुरन्स. लक्षात घ्या, अखिल गुप्ता यांची भारती एक्सा लाईफ इन्शुरन्सचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते या भूमिकेसाठी 40 वर्षांचा व्यावसायिक अनुभव घेऊन आले आहेत. श्री गुप्ता यांनी भारती एअरटेलच्या स्थापनेपासून त्यांच्या वाढीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी भारती एअरटेल, भारती इन्फ्राटेल आणि एअरटेल आफ्रिकेच्या यशस्वी सार्वजनिक सूचीचे नेतृत्व देखील केले आहे. त्यानंतर नेक्स्ट, जून 2024मध्ये भारताने अलीकडेच कोणत्या दोन आफ्रिकन देशांना 2000 टन गैर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीला परवानगी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मलावी आणि झिम्बाब्वे. लक्षात घ्या, भारताने मलावी आणि झिम्बाब्वेला 2000 टन बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीला परवानगी दिली. राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादितद्वारे निर्यात सुलभ केली जाते. जुलै 2023पासून बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीवर बंदी असतानाही ही परवानगी देण्यात आली. या दोन आफ्रिकन राष्ट्रांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करणे हा या हालचालीचा उद्देश आहे. त्यानंतर नेक्स्ट, TCS Codevita season 10 जगातील सर्वात मोठी कोडिंग स्पर्धा कोणी जिंकली? तर ही जिंकली आहे कलश गुप्ता यांनी.
तर लक्षात घ्या, कलश गुप्ता हा IIT दिल्लीतील संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहे. त्याने TCS कोडविटा सीझन 10 जिंकला, जी जगातील सर्वात मोठी कोडिंग स्पर्धा म्हणून ओळखली जाते. स्पर्धेत 87 देशातील 1 लाखहून अधिक स्पर्धकांचा सहभाग होता. कलश गुप्ता याचा IIT दिल्लीचे संचालक प्राध्यापक रंगन बॅनर्जी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर नेक्स्ट, नुकतेच निधन झालेले प्रसिद्ध अभिनेते डोनाल्ड सदरलँड कोणत्या देशाचे आहेत? तर हे आहेत कॅनडा या देशाचे. तर लक्षात घ्या, डोनाल्ड सदरलँड यांचा जन्म 1935मध्ये कॅनडामध्ये झाला. टोरंटो विद्यापीठात त्यांनी अभियांत्रिकी आणि नाटकाचे शिक्षण घेतले. त्यांची अभिनय कारकीर्द 6 दशकांहून अधिक काळ पसरली, ज्यामुळे ते कॅनेडियन आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीत एक प्रमुख व्यक्ती बनले. Don't Look Now, MASH आणि the hunger games यांसारख्या चित्रपटांमधील भूमिकांसाठी ते मोठ्या प्रमाणावर ओळखले गेले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जून 2024मध्ये विश्वेश्वरय्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग UVCE विद्यापीठाचे पहिले संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आन्सर आहे एस त्रिपाठी. लक्षात घ्या, एस त्रिपाठी यांची 2024मध्ये UVCEचे पहिले संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते IIT Kharagpur येथील भूविज्ञान आणि भौतिकी विभागात प्राध्यापक आहेत. प्राध्यापक त्रिपाठी यांची नियुक्ती 4 वर्षांच्या कालावधीसाठी किंवा ते वयाच्या 70व्या वर्षापर्यंत यापैकी जे आधी असेल त्यापर्यंत करण्यात आले आहे. त्यांची नियुक्ती पूर्वनियुक्त संचालक डी मंजुनाथ यांनी पदभार विद्यार्थी मित्रांनो दिला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतीय लोक प्रशासन संस्थाचे अध्यक्ष म्हणून सलग तिसऱ्यांदा कोणी पदभार स्वीकारला? तर हा स्वीकारला आहे डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी. लक्षात घ्या, डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सलग तिसऱ्यांदा IIPAचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला. डिजिटल आणि तल्लीन शिक्षण अनुभवासाठी त्यांनी IIPA परिसरामध्ये 2 स्मार्ट कॉन्फरन्स हॉलचे उद्घाटन केले. डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्याकडे विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान आणि इतरांसह अनेक विभाग आहेत. त्यांनी डेटा गोळा करणे आणि पुढच्या पिढीतील तंत्रज्ञानाचे एकत्रीकरण करताना अचूकतेच्या महत्त्वावर भर दिला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मे 2024मध्ये कोणता देश चीनला मागे टाकून भारताची चौथी सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ बनला? तर याचं योग्य उत्तर आहे युनायटेड किंगडम. लक्षात घ्या, मे 2024मध्ये युकेने चीनला मागे टाकून भारताची चौथी सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ बनला. मे महिन्यात युकेची निर्यात एक तृतीयांश वाढून 1.37 बिलियन डॉलर झाली. गेल्या वर्षी मे महिन्यात युके हे भारताचे सहावे सर्वात मोठे निर्यातीचे ठिकाण होते. चीनला शिपमेंट गेल्या महिन्यात 1.33 बिलियन डॉलरवर 3% वाढ झाली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा डोमेस्टिक एअरलाईन मार्केट ठरला? ॲन्सर आहे भारत. नेक्स्ट, ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार कोणत्या देशाच्या आसाही ग्लास फाउंडेशनद्वारे प्रदान करण्यात येतो? ॲन्सर आहे जपान. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार 2024 कोणत्या संस्थेला प्रदान करण्यात आला? ॲन्सर आहे IPBES. Next, केंद्र सरकारने नुकतीच 2024-25साठी किती खरीप पिकांची आधारभूत किंमत MSP जाहीर केली?
सॉरी विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीचं उत्तर या ठिकाणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल सर्वेक्षणानुसार राज्यात कोणत्या जिल्ह्यातील सर्वाधिक गरीब लोक राहतात? आन्सर आहे नंदुरबार. नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या मंत्रालयाच्या National Forensic Infrastructure Enhancement Scheme या नवीन योजनेला मंजुरी दिली? आन्सर आहे गृह मंत्रालय. नेक्स्ट, ICC T20 विश्वचषक स्पर्धेत कोणता खेळाडू सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला? आन्सर आहे मिशेल स्टार्क. नेक्स्ट, T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा सामनावीराचा पुरस्कार मिळवणाऱ्या भारतीय खेळाडूंमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? आन्सर आहे सूर्यकुमार यादव. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण 17 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाद्वारे मंजुरी देण्यात आलेले वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात निर्माण करण्यात येणार आहेत? या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. प्रश्न चुकला तरी हरकत नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न करणं अगदी महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी MCQ PDF file पाहिजे असेल तर घेऊ शकता. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99. जानेवारी ते मे 2024 1500 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49. यासोबत तुम्हाला इतरचे PDF देखील दिल्या जातील. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच हा QR code scan करून देखील आपण हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.